प्रति सन्माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी साहेब सोलापूर, सन्माननीय पोलीस आयुक्त साहेब सोलापूर शहर सोलापूर, सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेब सोलापूर ग्रामीण सोलापूर, सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब विजापूर नाका पोलीस स्टेशन सोलापूर, सन्माननीय पोलीस निरीक्षक साहेब अवैध मानव तस्कर विभाग पोलीस अधीक्षक कार्यालय सोलापूर ग्रामीण सोलापूर, सन्माननीय पोलीस निरीक्षक साहेब उत्तर तालुका पोलीस स्टेशन सोलापूर, सन्माननीय पोलीस निरीक्षक साहेब वळसंग पोलीस स्टेशन तालुका दक्षिण सोलापूर यांची विषय खालील विषयाबाबत वारंवार निवेदन, तक्रारी निवेदन देऊन देखील अद्यापर्यंत कारवाई न केल्याने आज दिनांक रोजी फेर संयुक्तरित्या तक्रारी निवेदन अर्ज करून कारवाई करण्याची जोरदार मागणी करीत असल्याबाबत. हत्तुर हायवेलगत गुलमोहर व कलोरी डान्सबार यावर कायदेशीर कारवाई होणेबाबत. सोलापूर पुणे व सोलापूर तुळजापूर road, Solapur Hyderabad road, Solapur Barshi road, Solapur Akkalkot road आदी ठिकाणी अनेक लॉज हॉटेल्स असून येथे वेश्या व्यवसाय चालत असल्याबाबत. वळसंग पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत सुरू असलेले अवैध व्यवसाय त्वरित बंद होऊन संबंधित पोलीस अधिकारी कर्मचारी यांची खातेनिहाय चौकशी होऊन प्रचलित कायद्यान्वये कारवाई करून निलंबित करणेबाबत. विषय क्रमांक 1 बाबत दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी दिलेले तक्रारी निवेदन. विषय क्रमांक 2 बाबत दिनांक 22 फेब्रुवारी 2024 रोजी दिलेले तक्रारी निवेदन. विषय क्रमांक 3 बाबत दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी दिलेले तक्रारी निवेदन. उपरोक्त विषयास अनुसरून वीरभद्र महिला मंडळ यांच्या माध्यमातून वरील संदर्भान्वये तक्रारी निवेदन कार्यवाही करणे कामी सखोल मुद्देनिहाय चौकशी कामी सादर करून वारंवार प्रत्यक्षा भेटीअंती पाठपुरावा करीत असताना सदर विषयाप्रती संबंधित कार्यालयीन अधिकारी, पोलीस अधिकारी, कर्मचारी यांची अत्यंत उदासीन मानसिकता, कर्तव्यात कसूरता तसेच आपल्या पदाला पार पाडावयाचे कार्यकर्तव्य याप्रती कुचराई दिरंगाई होत असून सदर शासन प्रशासनातील अधिकाऱ्यांची वरील अवैध धंद्यास प्रकारास बेकायदेशीर कृत्यास अप्रत्यक्ष कृती न करता समर्थन करणारी उदासीन मानसिकता याचा प्रत्यय वारंवार येत असून या संयुक्त निवेदनाद्वारे खालील मुद्देनिहाय तक्रारीप्रती तातडीने चौकशी करण्यासाठी जोरदार मागणी करण्यात येत आहे.